खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती शांतिदूत बहुउद्देशीय सांस्कृतिक क्रीडा मंडळ यांच्या विद्यमाने 14 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मुकेश गुजर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढण्यात आली आहे. लेझिम पथक व ढोल ताशांच्या गजरात काढलेल्या मिरवणुकीचे गावात ठिकठिकाणी विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. मिरवणुकीमध्ये शांतिदूत बहुउद्देशीय सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे पदाधिकारी, बौद्ध उपासक उपासिका यांनी सहभाग घेतला होता. यावेळी मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.